Mumbai-Kolkata Expressway आता दिल्ली, नागपूरनंतर कोलकाताही मुंबईला जोडणार. हे चार एक्सप्रेसवे होणार एकमेकांशी कनेक्ट. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. अलीकडच्या काही वर्षात भारतात मोठ्या प्रमाणावर रस्त्यांचे जाळे तयार झाले आहे. सध्या रोड कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत भारत जगात दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे. देशाच्या पायाभूत सुविधांमध्ये प्रगती होत असताना अनेक राष्ट्रीय मार्ग आणि हाय स्पीड कॉरिडॉर बांधण्यासाठीच्या योजना सुरू आहेत, ज्यामुळे देशातील रस्ते कनेक्टिव्हिटी आणखी वाढेल. लवकरच मुंबई आणि कोलकाता यांच्या दरम्यान एक प्रवेश नियंत्रित एक्सप्रेसवे होण्याची शक्यता आहे. काही न्यूज एजन्सीजच्या निष्कर्षानुसार 2028पर्यंत ही दोन्ही शहरे एक्सप्रेसवेच्या माध्यमातून जोडली जाण्याची शक्यता आहे. असे झाले तर या दोन्ही महत्त्वाच्या शहरांमध्ये लागणारा प्रवास वेळ अत्यंत कमी होणार आहे. मुंबई आणि कोलकाता या दोन शहराच्या मार्गावरील विविध शहरांना जोडण्याच्या डिझाईन केलेल्या अनेक आगामी एक्सप्रेसवेद्वारे ही कनेक्टिव्हिटी घडवून आणली जाणार आहे. मुंबई नागपूर समृद्धी द्रुतगती महामार्ग, नागपूर भंडारा गोंदिया द्रुतगती महामार्ग, रायपूर धनबाद इकॉनॉमिक कॉरिडॉर आणि वाराणसी कोलकाता द्रुतगती महामार्ग हे मार्ग या कनेक्टिव्हिटीला हातभार लावणारे प्रमुख एक्सप्रेसवे असणार आहेत. असे असले तरी भंडारा आणि रायपूर दरम्यान कोणताही द्रुतगती महामार्ग असणार नाही. त्यामुळे एक्सप्रेसवेच्या कनेक्टिव्हिटीमध्ये अंतर राहील. मात्र उर्वरित भागांमध्ये अखंड प्रवेश नियंत्रित एक्सप्रेसवे असतील. नागपूर भंडारा गोंदिया द्रुतगती महामार्ग. मुंबई नागपूर समृद्धी द्रुतगती मार्गाचा विस्तार करून 127 किलोमीटर लांबी असलेला नागपूर, भंडारा आणि गोंदिया या तीन जिल्ह्यांना जोडणारा ईस्टर्न एक्सप्रेसवे मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. या द्रुतगती मार्गाला मंजुरी मिळाल्यास नागपूर ते गोंदिया दरम्यानचा प्रवासाचा वेळ सध्याच्या 4 ते 5 तासांवरून लक्षणीयरीत्या 2 तासांपर्यंत कमी होण्याची अपेक्षा आहे. याचप्रमाणे रायपूर धनबाद इकॉनॉमिक कॉरिडॉर आणि वाराणसी कोलकाता द्रुतगती मार्ग हे देखील प्रस्तावित मार्ग आहेत. या सर्व प्रकल्पांना मंजुरी मिळाल्यास लवकरच मुंबई ते कोलकाता हा प्रवास देखील द्रुतगती महामार्गावर करण्यात येईल. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.